आहे. सर्वप्रथम मी I am एचे माजी अध्यक्ष डॉक्टर व्यंकट सुभेदार यांना अशी विनंती करतो की त्यांनी थोड- थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
ज्येष्ठ धन्वंतरी सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बेलखोडे सर, प्रमुख पाहुणे आपल्या mukhed भूषण डॉक्टर दिलीपजी पुंडे सर, सर्व ज्येष्ठ धन्वंतरी doctor Wavdhane, doctor Kotgire sir, doctor Ingole sir, doctor Swami sir, doctor Sitanagare sir, आपल्या सर्वांना या कार्यक्रमानिमित्त या ज्येष्ठ धन्वंतरीला शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे आयोजक वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष सचिव, I am एचे अध्यक्ष सचिव व सर्व सदस्य व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, पन्नास वर्षाचा काळ एखाद्या व्यवसायात काढणं हे खूपच मोठं आणि जिकरीचं काम आहे. मी असे म्हणेल की ज्या काळामध्ये माझा जन्मही झाला नव्हता अशा काळामध्ये डॉक्टर वावधाने सरांनी एकोणीसशे पासष्टला त्यांची सर्व्हिस सुरू केली. मी माझा जन्मच त्यांच्या नंतर म्हणजे चार वर्षांनी झालेला आहे. म्हणजे आपण कल्पना करू शकतो की माझं जेवढं जीवन आहे, माझ्या जीवनापेक्षाही चार वर्षांनी जास्त त्यांची या क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य झालेलं आहे. आता जी सध्या आपण वैद्यकीय सेवा आपण मुखेडमध्ये देत आहोत, म्हणजे आता आत्ताच आपल्या अगोदरच्या वक्त्यांनी व्यक्त केलं की इथं एम डी मेडिसिन आलेत, गायनेकॉलॉजिस्ट आलेत, ऑप्थॅलॉजिस्ट आलेत, पेडियाट्रिशियन आलेत. पण त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये यांनी ती सर्व्हिस दिली, मी प्रत्यक्ष पाहिलं नाही, पण वावधने सरांनी कॅटरॅक्टचं ऑपरेशन केलं आहे, म्हणजे त्या या भागातले पहिले ऑप्थॅलॉजिस्ट होते. त्याचबरोबर तिने हायड्रोसिल आणि ॲब्सेस ड्रेनेज केलेलं आहे, म्हणजे त्या काळातील ते सर्जनही होते. आणि मी इथं प्रॅक्टिसला येईपर्यंत ते डिलिव्हरी करत होते. याचा अर्थ त्यांनी ऑब्स्टेट्रिकचाही प्रॅक्टिस इथे केलेली आहे आणि त्यांनी केलेल्या डिलिव्हरीच्या मुलांना पाहण्यासाठी मी त्यांचं कॉलेज अटेंड केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी हाडाचे जे काही असतील, आता आपल्याकडे दोन अस्थिरोगतज्ञ आहेत, त्या काळामध्ये छोटे मोठे प्लास्टरिंगचे कामंसुद्धा या सर्वांनी केलेले आहेत. मी एकाचं नाव घेत नाही, त्या काळामध्ये या सर्वांनी अशी सेवा आपल्या मुखेडवासियांना दिलेली आहे. तुम्ही कल्पना करा, आता जर माझ्याकडे बालरोग तज्ञ सोडून दुसरा कोणताही पेशंट आला, मला जर डिलिव्हरी करा म्हणलं तर माझं काय होईल? पण अशा काळामध्ये यांनी ती सेवा दिलेली आहे. त्या काळातही हार्ट अटॅक आले असतील, त्या काळातही ऑब्स्ट्रक्टिव्ह डिलिव्हरी झालेल्या असतील, त्या काळातही ॲक्सिडेंटचे पेशंट आलेले असतील, त्या काळातही मोठे मोठे ॲब्सेसेस आले असतील, अनेस्थिशिया तर नव्हताच, त्याही काळामध्ये त्यांनी इथली सर्व्हिस त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं या सर्व ज्येष्ठ धन्वंतरीला जेवढं त्यांचं नमन करावं तेवढं कमीच आहे. मी या शुभ प्रसंगी या सर्व ज्येष्ठ धन्वंतरींना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं दीर्घायुष्य एवढं लाभो की माझी जेव्हा पन्नास वर्षाची सर्व्हिस होईल त्यावेळेस ती माझ्या सत्काराला उपस्थित राहतील असं मी इथे इच्छा व्यक्त करतो. त्या त्या सर्वांना मी सुख समृद्धी भरभराटीचं आयुष्य जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व थांबतो. धन्यवाद.